वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने मौजे दौनापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे कमान लावण्याची मागणी गावातील बौद्ध समाजाने केली असून सदर कमान उभारण्यास ग्रामपंचायत कार्यालय दौनापूर यांनी परवानगी नाकारल्यामुळे मौजे दौनापूर, तालुका परळी वैजनाथ येथील समस्त बौद्ध समाजाने व्यथित होऊन दिनांक वीस मे दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषणाचा आज चौथा दिवस असून उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली असल्याचे दिसून येत आहे. संबंध विश्वामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराला वंदन करण्यात येते, परंतु आजही मायभूमी असलेल्या गावात, प्रदेशात जातीयवादी मानसिकता असलेल्या व बुरसटलेल्या विचारांची लोक भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साध्या कमानीला विरोध करतात. ही खूप मोठी शोकांतिका असून बुरसटलेल्या मनुवादी लोकांच्या विचारांचे एक प्रकारचे हे एक प्रदर्शन आहे. फुलेशाहू आंबेडकर विचारधारा नसानसात भिनलेल्या मौजे दौनापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील समस्त बौद्ध समाजाने भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान गावात उभारण्यासाठी चंग बांधला असून सनदशीर व लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे गेल्या चार दिवसापासून ऊन, वारा, गरमी, पाऊस या वादळातही आपले आमरण उपोषण तीव्र केले असून आज उपोषणाचा चौथा दिवस असून उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली आहे. जिल्हा प्रशासनाने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, गटविकास अधिकारी परळी आणि तहसीलदार परळी यांना संबंधित प्रकरणावरून चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु जनता त्रस्त आणि अधिकारी सुस्त या म्हणीप्रमाणे अद्यापही प्रशासनाने कडक कारवाई न केल्यामुळे मौजे दौनापूर येथील बौद्ध कार्यकर्त्यांनी अटीतटीची लढाई समजून उपोषण पेंडॉलमध्ये मुसळधार पावसातही तळ ठोकून उपोषणास बसले आहेत. जिल्हा प्रशासनाने या गंभीर बाबीकडे तात्काळ लक्ष देऊन संबंधितावर कारवाई करून कमानीसाठी तात्काळ परवानगी देण्यात यावी, अन्यथा भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भारतीय दलित पॅन्थरचे बीड जिल्हा अध्यक्ष तथा संपादक Vaijnath Gaikwad व तालुका अध्यक्ष मानुक बनसोडे यांनी दिला आहे. R S T C news network, Beed.